Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी लिमिटेड, मुंबई भरती निघालेली आहे. एकूण रिक्त पदे तेवीस असणार आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई. वेतन किंवा मानधन दरमहा नऊ हजार तीनशे ते पंचेचाळीस हजारापर्यंत असणार आहे आणि ऑफलाईन अर्ज पद्धती असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Maharashtra Airport Development Company Limited M A D C invites application for eligible candidates from the for the for the following post. The application clearly mentioning the name of the post of which you are applying in prescribed format should reach in hard copies to the undersigned on or before twenty-three July two thousand twenty-five. Address दिलेला आहे. हँड रिटन ॲप्लिकेशन तुम्हाला पाठवायचं आहे. फॉर्मॅट दिलेला आहे. ठीक आहे. Vice Chairman and Managing Director, Maharashtra Airport Development Company Limited, eighth floor, Centre One, World Trade Centre One, Cuffe Parade, Mumbai four double zero double zero five. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. ठीक आहे. डिटेल्स दिलेले आहे पोस्टच्या. बघा, पोस्ट डेप्युटी प्लॅनर रेग्युलर बेसिसची वेकन्सी एक वेकन्सी आहे. पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभर आणि ग्रेड पे वगैरे तुम्ही वाचू शकता. त्यानंतर क्वालिफिकेशन बघा, Post graduate in town, city, country, urban, regional planning from of an institution or university recognized by government, obtained after securing a degree in architecture, civil engineering, planning. चाळीस वर्ष एज लिमिट असणारा. एक्सपिरियन्स तीन वर्षाचा मागितलेला आहे. ड्राफ्ट्समन रेग्युलर बेसिस एक बघू शकता. पेमेंट नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे प्लस ग्रेड पे असणार आहे. Essential intermediate drawing, recognized civil draftsman course certificate in G I S drafting, computer aided drafting and design, AutoCAD G I S or equivalent. चाळीस वर्षाचा एज लिमिट आहे. डिझायरेबल दोन वर्ष नॉ एक्सपिरियन्स मागितला आहे. Consultant तहसीलदार retired, sorry, R E T R E T D on contract. ठीक आहे. एक रिटायरच आहे ते. सा साठ हजार रुपये पेमेंट असणार आहे. Bachelor degree from recognized institute किंवा युनिव्हर्सिटी. मॅक्सिमम पासष्ट वर्षे वयोमर्यादा असणार आहे आणि इथे ऑलरेडी त्यांनी एक्सपिरियन्स मेन्शन केलेला आहे, तुम्ही वाचू शकता. Senior Manager Finance and Accounts on regular basis एक पोस्ट वेकंट आहे. पंधरा हजार दोनशे ते चाळीस हजार श एकशे एकशे सॅलरी असणार आहे. एक्स एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे इथे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघू शकता तुम्ही. सी ए किंवा bachelor degree in commerce and recognized university. चाळीस वर्षे एक्सपिरियन्स मागितलेला आहे.
सॉरी, चाळीस वर्षे वयोमर्यादा असणारा. एक्सपिरियन्स सात वर्ष मागितलेला आहे. एक्सपिरियन्स बराच दिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. अकाउंट ऑफिसर रेग्युलर बेसिस एक वेकंट पोस्ट आहे, पंधरा हजार दोनशे ते एकोण चाळीस हजार शंभर. त्यानंतर सी ए किंवा चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे एम बी ए फायनान्ससुद्धा चालेल. पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. एक्सपिरियन्स पाहू शकता तुम्ही. Assistant account officer on regular basis तीन पोस्ट वेकंट आहे, चौतीस हजार आठशेपर्यंत सॅलरी असणार आहे. बी कॉम तीन वर्षाचा ड्युरेशन, सी ए इंटरमिडिएट, ठीक आहे. बेचाळीस वर्षे वयोमर्यादा असणार आहे आणि एक्सपिरियन्स पाहू शकता. Junior accountant on regular basis एक पोस्ट वेकंट आहे, नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशेपर्यंत सॅलरी असणार आहे. बी कॉम किंवा सी ए असणे आवश्यक आहे. अठ्ठेचाळीस वर्षे वयोमर्यादा असणार आहे. टोटल वर्क एक्सपिरियन्स मागितला आहे तीन वर्षे. Assistant engineering civil on regular basis एक पोस्ट वेकंट आहे. बघा, सॅलरी चौतीस हजार आठशेपर्यंत. फुल टाईम बॅचलर्स डिग्री हवी आहे सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंग, ठीक आहे. अपर एज लिमिट पस्तीस असणार आहे. सात वर्षे वय एक्सपिरियन्स मागितला आहे. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार, एक वेकन्सी असणार आहे. तीस वर्ष वयोमर्यादा, पाच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. पंचेचाळीस हजार प्लस अलाउन्सेस असणार आहे. बी असलं पाहिजे सिव्हिलमध्ये, ठीक आहे. त्यानंतर Aerodrome Regulatory Compliance Officer regular basis एक पोस्ट वेकंट आहे. चाळी बे एकोणचाळीस हजार शंभरपर्यंत पेमेंट असणार आहे. इंजिनिअरिंग डिग्री जे ग्रॅज्युएट प्रेफर्ड असणार आहे. पंचेचाळीस ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग प्रेफर्ड अशी वेकन्सी आहे. म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन पंचेचाळीस वर्षे वयोमर्यादा असणार आहे, सात वर्षे एक्सपिरियन्स मागितला आहे. Assistant Executive Engineering Civil on regular basis एक पोस्ट वेकंट आहे. पंचेचाळीस वर्षे वयोमर्यादा आहे, दहा वर्षे एक्सपिरियन्स मागितला आहे. पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभरपर्यंत सॅलरी असणार आहे. Bachelor's degree in engineering civil पाहिजे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएटसुद्धा चालेल, ठीक आहे. प्रेफरन्स त्यांना दिलं जाईल. Assistant Engineer Civil Water Supply Sewage on regular basis दोन पोस्ट वेकंट आहे. पस्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. Bachelor's degree in civil engineering, नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, सात वर्षे एक्सपिरियन्स मागितलेला आहे. Assistant Manager Airside on regular basis एक पोस्ट वेकंट आहे. तीस वय वर्षे वयोमर्यादा आहे. चौतीस हजार आठशे सॅलरी आणि full time bachelor degree from recognized university आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. Junior Engineer Civil contract basis Airside Manager regular basis. तुम्ही आता त्याची सॅलरी, किती पोस्ट वेकंट आहे आणि अप्पर एज लिमिट काय आहे, एक्सपिरियन्स काय ते तुम्ही वाचू शकता. जर मी सगळ्या पोस्टचं वाचत बसले तर व्हिडिओ खूप लांब होईल. Chief Security Officer on regular basis एक, Fire Officer on regular basis एक, त्यानंतर Assistant Engineer Civil on regular basis एक, Assistant Engineering Electrical on regular basis एक, Manager Airport on contract basis एक, ठीक आहे. तर तुम्हाला सी व्ही घेऊन अप्लाय करायचं आहे तेवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत speed post only to Vice Chairman, Managing Director. Address दिलेला आहे वरती, आपण वाचला आहे, ठीक आहे. तो त्या ॲड्रेसवर आपल्याला हँड रिटन ॲप्लिकेशन हे पाठवायचं आहे, ठीक आहे.
कॅन्डिडेटनी सेल्फ अटेस्टेड कॉपीज ज्या आहे त्या सबमिट करायच्या आहे. दिलेल्या एस एस सी बोर्डचे marksheet certificate, H S C बोर्डचं marksheet certificate, degree marksheet certificate, post graduation marksheet certificate, experience certificate, PAN card, Aadhaar card, detail C V आणि कास्ट व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट. ठीक आहे. ह्या फॉर्मॅट ऑफ सी व्ही आहे. तुम्हाला असं हँड रिटन लिहून पाठवायचं आहे ऑफलाईन वरती दिलेल्या ॲड्रेसवर. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.